ऐका मतदारांनो ऐका <गणीवारी> ऐका मतदारांनो माय बापांनो कार्य कधी करण्या तुमचे महान वाढवूया भारताची होशान निर्भय पाल करू मतदान जी, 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 जी। आम्ही नाही होणार लाचार आम्ही नाही होणार लाचार म हुशार केला विचार मत नाही विकणार दारू पैशाला नाही भाडणार मत विकसाला घेणार हक चला करू मतदान आजचा मतदार राजा जागा झालाय राष्ट्रहिताचा विचार करू लागला आपल्या भविष्याचा विचार करू लागला आणि म्हणून मतदार राजा महान मतदार राजा महान नाही घरात आता बसणार नाही घरात आता बसणार भारताचा तो शिल्पय कार भारताचा तो शिल्पय कार घडू भारत करू मतदान केला निर्धार जी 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 केला निर्धार जी जी केला जी, जी निर्धार